तासगावमध्ये मातंग समाजाचे विविध मागण्यासाठी बेमुदत उपोषण, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा. मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी सोमवार पासून तहसीलदार कार्यालयासमोर राज्यव्यापी बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली. आंदोलनाचं नेतृत्व समाजाचे नेते प्रशांतभाऊ सदामते करतात. मातंग समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी तासगाव तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू आहे. सदर उपोषणात समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी दर्शवत आहेत. सदामते यांनी सांगितलं की शासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही मागण्यांची अंमलबजावणी होत नसल्यामुळं अखेर उपोषण हाती घेण्याचा निर्णय घेण्यात आला. मागण्या नकोत, अंमलबजावणी करा या घोषवाक्याखाली हे आंदोलन सुरू आहे. मागण्या पुढील प्रमाणे: आरक्षणाचं अबकड प्रमाण उपवर्गीकरण होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका व नोकर भरती थांबवाव्यात. न्यायमूर्ती अनंत बदर समिती रद्द करावी किंवा तात्काळ अहवाल सादर करावा. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा. पुण्यात मातंग समाजासाठी मुख्य आरटी संस्था उभारावी व निधी उपलब्ध करून द्यावा. डॉक्टर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळात जाहीर केलेले 1000 कोटी रुपये शेअर कॅपिटल वितरित करावं. सांगली व तासगाव इथं अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांची उभारणी करावी. मिरज रेल्वे जंक्शनचं नामकरण डॉक्टर अण्णाभाऊ साठे रेल्वे स्टेशन असं करावं. समाजावर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाला निर्देश द्यावेत. राज्यातील महापुरुषांच्या स्मारकांचं उद्घाटन, अंमलबजावणी करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने मातंग बांधव सहभाग दर्शवत आहेत. शासनानं तात्काळ सकारात्मक निर्णय न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा प्रशांत सदामते यांनी दिला. सदर उपोषणास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठान व मातंग समाज नेहरूनगर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.